रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अलिबाग नवगाव कोळीवाड्यात राष्ट्रीय मच्छीमार कार्यशाळा व भव्य जाहीर मेळावा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, आमदार महेंद्र दळवी यांची कोळी बांधवांना न्याय देण्याची ग्वाही. National fish workers forum Maharashtra मच्छीमार कृती समिती आयोजित राष्ट्रीय मच्छीमार कार्यशाळा व जाहीर मेळावा अलिबागच्या नवगाव कोळीवाडा इथं हजारो कोळी बांधवांच्या उपस्थितीत आनंददायी वातावरणात पार पडला. नॅशनल फिश वर्कर्स फोरम ही राष्ट्रीय संघटना मच्छीमारांच्या मागण्या, प्रश्न देशपातळीवर मांडून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेत असते. ही संघटना भारताच्या किनाऱ्यालगतची नऊ राज्य, तीन केंद्रशासित प्रदेश व अंदमान निकोबार बेटावरील मच्छीमार संघटना एनएफएफशी संलग्न आहे. वरीलपैकी एका राज्यात दरवर्षी एनएफएफची कार्यशाळा घेण्यात येते. यंदा हा मान महाराष्ट्र व विशेषतः रायगडला मिळाला. या जाहीर मेळाव्यात विधान परिषदेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, आमदार महेंद्र दळवी, एनएफएफ अध्यक्ष लिओ कोलासो, जनरल सचिव ओलोन्सियो सिमोन्स, कार्याध्यक्ष रामाकृष्ण तांडेल, सरचिटणीस किरण कोळी, चिटणीस उल्हास वाटखरे, मनोहर बैले, राजू साळुंके, अजय सोडेकर, संतोष पाटील, सरपंच नवेदर नवगाव प्रियांती घातकी आदींसह देश व राज्य पातळीवरील मच्छीमार संघटनेचे पदाधिकारी व कोळी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नवगाव थळ ग्रामस्थ आणि महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे रायगड जिल्हा पदाधिकारी, सभासद आदींनी मेहनत घेतली. धम्मशील सावंत, news bureau, Raigad.
आज हमने 3 दिन का जो जनरल बॉडी मीटिंग था, हमने कंक्लूड किया है नेशनल फिश वर्कर फोरम का और ये हमने आज रेजोल्यूशन पास किया है कि जो पोर्ट का मुद्दा जो है, जो स्पेशली वाढवण पोर्ट जो महाराष्ट्र में आ रहा है, गोवा में जो मुरगांव पोर्ट ट्रस्ट का जो एक्सपांशन प्लान आ रहा है, केरल में जो विझिंजम पोर्ट आ रहा है, तमिलनाडु में जो अदानी पोर्ट आ रहा है, सो ये सब पोर्ट्स जो है, पूरा दरिया का किनारा और दरिया का जो मच्छीमार लोग है, उनको खत्म कर रहा है. सो इसीलिए हमने आज वो रेजोल्यूशन लिया है और हम सब state, we will be fighting against this port expansion plan.
क्योंकि हमने देखा है कि मिनिस्ट्री ऑफ एनवायरनमेंट ने खुद उसका स्टडी दिया है कि 33% of the coast line जो इरोड हो रहा है. सो इरोजन जो मुद्दा जो है, एक बहुत बड़ा मुद्दा है और ये इरोजन मेनली हो रहा है क्योंकि पोर्ट के लिए, क्योंकि ड्रेजिंग होता है, मेंटेनेंस ड्रेजिंग होता है. So plus, besides that, there are another issues which are there, like LED light fishing, bull trawling, para trawling. ये मुद्दे जो है हमने डिस्कस किया है. और जो सब्सिडीज जो अभी आ रहा है, वो सब्सिडीज मच्छीमार को नहीं आ रहा है. वो सब्सिडीज सिर्फ एक्वा कल्चर, मरीकल्चर उनको आ रहा है और जो पारंपरिक मच्छीमार जो है, उनको सब्सिडी कुछ नहीं आ रहा है सेंट्रल गवर्नमेंट से. वो लेटेस्ट बजट जो आया था, जो निर्मला जी फाइनेंस मिनिस्टर जो आज प्रेजेंट किया था, वहां पे 1 रुपया भी, 1 रुपया का बजट जो मच्छीमार लोगों को नहीं था. सो ये मुद्दे हमने डिस्कस किए और रिजॉल्व किया है. So we are hoping that all these issues will take it up to the central government and the state government, and we demand, as National Fish Worker General Secretary, I demand that the Vadhavan port should be immediately dropped, because we have seen that too many ports will destroy the fish worker of this country and will destroy the coastline of the country. And plus, we have seen the studies, several studies have said that by 2050, coastal cities of India will be underwater. And the one of the city is Mumbai city. So when studies are already there, it is high time the government has to relook all these projects which are coming in the coastal areas. Thank you.
तर माझ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रीय मेळावा होता, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि खरं तर समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी त्यांनी 3 दिवस बैठक घेतली. त्यानंतर आता हा समारोपाचा मेळावा होता, त्याच्यामध्ये आम्ही निमंत्रित होतो. अध्यक्ष साहेब स्वतः याला संबोधित केलं. मंत्री महोदय आले नसते, त्याचा संदेश या ठिकाणी निश्चित आला. पण अतिशय भव्य दिव्य असा मेळावा झाला. खूप प्रश्न होते, त्यामध्ये अध्यक्षांनी मला सांगितल्याप्रमाणे NCDCचे खूप प्रश्न प्रलंबित त्याच्या बाकी आहे, कर्जमाफीचा विषय आहे किंवा ना समुद्रकिनाऱ्याचा विकास असेल, त्यांच्या राहणीमानाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीवरती सखोल चर्चेवर सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मूळ प्रवाहातून कशा पद्धतीने न्याय देता येईल हीच भूमिका त्यामध्ये.
विधानसभा अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रम आज आमच्या अलिबाग तालुक्यातील नवगाव ग्रामपंचायत हद्दीतील, थळ ग्रामपंचायत हद्दीतील या नवगावमध्ये होत आहे. आणि कोळी समाजाला सातत्याने मला वाटतं कुठेतरी पूर्ण न्याय प्राप्त झालेला नाही आहे. त्यांच्या NCDCची कर्जमाफीचे विषय असो किंवा त्यांना नुकसान भरपाई जी शासनाकडनं मिळते त्यात कमतरता जी आहे, त्याचप्रमाणे छोट्या मच्छीमारांना ज्या सुविधा प्राप्त व्हायला पाहिजेत, बंदर असतील किंवा या सुविधा ज्या असतील या संदर्भात अजूनही काम करायचा खूप स्कोप आहे. तर या सगळ्या विषयावरती या आजच्या मेळाव्यात चर्चा झाली आहे आणि विधानसभेचा अध्यक्ष म्हणून आणि महाराष्ट्र विधानसभेचा आमदार म्हणून या सगळ्या समस्या मला विधान भवनात नेऊन विधानसभेच्या सभागृहात मांडून यांना न्याय द्यायची आज बरीचशी माहिती प्राप्त झाली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढचं कार्य करू.
700 कोटीची जी कर्जमाफी आहे ती अनेक वर्षापासून बांधवांची मागणी आहे की माफ झाली पाहिजे, ज्याप्रमाणे शेतकऱ्यांची माफी होते. कसं पुढच्या काळामध्ये भूमिका असेल?
निश्चितपणे शेवटी बघा, हे कर्ज जे दिले गेले होते मच्छीमारांना, ते कर्ज पूर्णपणे टायमात न मिळाल्यामुळे बोटी अधुऱ्या राहिल्या, बोटी पूर्ण होऊ शकल्या नाहीत, वादळ वाऱ्यात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे हे कर्ज थकलेलं आहे. आणि आज खरोखर गेली 30-40 वर्षापासून हे लोक या कर्जाच्या बोजाखाली दाबले गेलेले आहेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, टांगती तलवार त्यांच्यावर सातत्याने राहिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी यांना न्याय देऊन आता ही कर्जमाफी करणं आवश्यक आहे.
सर, मच्छीमार.